हे पहिलं चरण लक्षात आलं का तुम्हाला? मी आता प्रातिनिधिक स्वरूपाने विचारतो. प्रातिनिधिक स्वरूपाने एवढ्यामुळे आम्ही डोक्यात असं घेतोय, तुमच्या लक्षात आलं की निदान ऐंशी टक्के लोकांच्या लक्षात आलं असं आम्ही गृहीत धरतोय. दहा वीस तर मग काही त्यांना वेगळं म्हणत नाही, पण कमीत कमी ते इथे तर आले. आणि एक आहे, एक वाक्य डोक्यात ठेवा आणखी अतिशय महत्त्वाचं वाक्य म्हणतो, संत संगतीत केलेला परमार्थ हा फलद्रूप होत असतो. संत संगती व्यतिरिक्त केलेला परमार्थ हा फलद्रूप होत नाही. यदा कदाचित तुम्ही विद्वत्ता मिळवू शकता, विद्वत्ता प्रचूर तुम्ही होऊ शकता, पण संतांच्या सानिध्यात संतांच्या संगतीत केलेला परमार्थ हा काय होतो? फलद्रूप होतो. तर तो महत्वाचा नाही, बाकीचं करून काय उपयोग आहे? आम्ही वेद पाठ केले, आम्ही उपनिषद पाठ केले, आम्ही पुराण पाठ केले, आणि संतांच्या संगतीत राहिला का नाही? मग काही नाही, गेले. आपण नाही पाहिले असे, पाहिले म्हणजे शास्त्राप्रमाणे आपण कशाच पाहिले, पण आपलं शास्त्र सांगतं असे गेले, बहुत गेले तसे. पण मग चला, मुळात संतांची देव चित्ती त्यांची घडावी संगती. का तुकाराम महाराज, का तुकाराम महाराज, का तुकाराम?
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. कसं आवडतं? ऐसे ऐसे आवडते मना. कोणाच्या मनाला?
देवाचे.
कोणाच्या मनाला आवडतं? उलट पुलट उत्तर नाही आलं पाहिजे. कोणाचा अभंग आहे?
तुकाराम महाराज.
तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं दुसरं चरण काय?
ऐसे
ऐसे आवडते मना.
मना.
कुणाच्या मनाला? तुकाराम महाराजाच्या. आपल्या आपल्या मनाला काय आवडतं न सांगितलेलंच बरं आहे बाबा. न सांगितलेलं बरं. काय काय आवडेल त्याच्यावर चिंतन करत नाही, न सांगितलेलं बरं. पण तुकाराम महाराजांच्या मनाला ते आवडतं. मना एक करी, हे बाबा एक काम कर, कुठे जाय पंढरपूरला. म्हणजे ते त्यांचं ऐकतं, त्यांच्या मनाला हे आवडतं, त्यांच्या मनाला हे आवडतं. पण मनालाच का? दुसऱ्या कशाला नाही सांगितलं, मनालाच का सांगितलं?
मन चंचल,
तर मन हे या समितीचं प्रमुख आहे, या बॉडीचं मन हे प्रमुख आहे,
मन इंद्रियांचा
प्रमुख. गाव म्हटलं तर आपण पहिल्यांदा काय म्हणत होतो? गावचे कोण?
पाटील.
पाटील. तसं याचं पाटील कोण? मनाचे पाटील.
मन
पाटील आता ते जुनं झालं, आम्हाला पुढचं सांगा. सांगतो. प्रधान आहे काय सांगा?
मन प्रधान
प्रधान सकल इंद्रिया मन हे प्रधान, सर्व इंद्रियाचं प्रधान आहे.
मन इंद्रियांचा राजा.
का हे आमचे प्रधान अध्यापक आहेत, म्हणजे मुख्य आहे. हे आमचे प्रधान सचिव आहेत, हे आमचे प्रधान मंत्री आहेत, म्हणजे मुख्य आहे. तसं मन हे सकल इंद्रिया मन हे प्रधान प्रमुख आहे. आणि आम्हाला असं वाटतं आता आम्हाला ते प्रधान नाही पाहिजे. म्हणजे काय राजा आहे काय सांगा? राजा आहे ना राजा, म्हणून राजा आहे का देहपुरी असे नानिता सेवू घेणारे पुत्र पौत्र संपन्न भारी त्याने कृपा केली या भावाला. म्हणजे मन कोण आहे? राजा. चला आम्हाला प्रधान नको, राजा नको, पाटील नको, अध्यक्ष प्रणाली मानणारे आम्ही लोक आहोत. ते अध्यक्ष आहे काय सांगा? सांगतो तुम्हाला. म्हणून ही दशेंद्रियाध्यक्षम पद्मगोलोकस्थितम तच्च अंतःकरण बाह्ये स्वस्वातंत्र्यात्मीन इंद्रिय. म्हणजे मन हे दहा इंद्रियाचं अध्यक्ष आहे. किती इंद्रियाचं? इंद्रिया किती आहेत? दहा. पाच पाच कर्मेंद्रिय पाच, ज्ञानेंद्रिय पाच.
ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय.
त्याच्यात मन आहे का?
नाही, नऊ
नाही, पण त्या नाही, त्याच्यात पाच मध्ये आहे का? त्या दुसऱ्या पाच मध्ये आहे का?
नऊ.
मग डायरेक्ट त्या पाच इंद्रियात नाही, ज्ञानेंद्रियात नाही, कर्मेंद्रियात नाही, आणि त्याला अध्यक्ष करणं शोभलं का? डायरेक्ट ऑप्शन मध्ये घेतलं काय माहित कसं काय घेतलं त्या डायरेक्ट घेतलं का ऑप्शन लगेच कॉप्शन कॉप्शन म्हणतात ना त्याला, कॉपमध्ये घेतलं मग काय असेल ते कॉपमध्ये घेतलं आणि लगेच अध्यक्ष केलं. बरोबर नाही, सोयीचं नाही.
कधी कधी असं होतं, डायरेक्ट घेऊन लगेच मुख्य. एका राज्याच्या एका राज्याच्या माणसानं, तुम्हाला माहिती आहे, एका राज्याच्या माणसानं लगेच पराभूत होऊन सुद्धा मुख्यमंत्री केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा निवडणूक लढली आणि त्याच्यानंतर पुन्हा पडले. असं आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या देशाचं उदाहरण आहे एका राज्याचं. मी नाव निर्देश करत नाही, तो माझा विषय नाही, पण डायरेक्ट घेणं सोयीचं नाही. नाही इंद्रियात आहे का मन? मग घेतलं कसं काय? सांगतो, उत्तर सांगतो. आपला कायद्याचा ग्रंथ आहे. कायद्याचा ग्रंथ कोणता आहे आपला? श्रीमद भगवद्गीता हा आपला कायद्याचा ग्रंथ आहे. त्याच्यात देवाला असं वाटलं उद्या जर कोणी सर्वोच्च न्यायालयात गेलं, सुप्रीम कोर्टात अडचण येणार बा. मग त्यांनी सांगितलं मनःशस्तान इंद्रियानी प्रकृतीस्थानी कर्षती. मनःशस्तान इंद्रियानी म्हणजे त्याला इंद्रिय या शब्दाने संबोधित केलं. सहा आणि पाच अकरा, अकराचा अध्यक्ष कोण? मन. म्हणजे मन प्रमुख आहे. म्हणजे जे काय करायचं, ठरवायचं, चालायचं ते कोणाकडे आहे? मनाकडे आहे. म्हणून आयसे आवडते मना, माझ्या मनाला असं आवडतं. कसं आवडतं असं जर विचारलं, समजा तुम्हाला आतापर्यंत सांगितलं चिंतनात कसं आवडतं असं विचारलं तुम्हाला, काय उत्तर द्याल तुम्ही? देव सेचिती त्याचे घडावे संगती, ऐसे आवडते मना, असं त्याचं उत्तर आहे. देवा पुरवावे वासना, देवा माझी वासना तुम्ही काय करा, पूर्ण करा.
वासना
वासना वासना असली तर अशी असली पाहिजे, तर आपली वासना वेगळीच आणि ती वासना वेगळी असली तर जातो माणूस दुसऱ्या रस्त्याने. मोठ्याचं गेलं, मोठं गेलं, मोठ्याचं गाडं गेलं कुठे? जड भरत राजा अग्निगर्भा गेला, झाला तो घातला वासनेने. ती वासना अतिशय खराब आहे. पण वासना असली तर अशी वासना असावी, देवा माझी अशी इच्छा आहे, इच्छा इच्छा शब्द आहे, माझी अशी इच्छा आहे, माझी अशी वासना आहे, ही तुम्ही काय करा, पूर्ण करा. देवा पुरवावे वासना. आणखी देवा, बराबर पुढे चाललो आहे. देवा आणखी आमची तुम्हाला विनंती अशी आहे की संतांची भेट होणं अतिशय अवघड आहे, पण एवढी अवघड जरी असली तरी मला त्यांची भेट घडवून द्या आणि भेट घडल्यानंतर पुन्हा ताटातूट होऊ देऊ नका. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणाचं.
हरिजना सवे भेटी, हा हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी,
हरी हरिजना सवे भेटी.
हरिजना सवे भेटी, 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 हरिजना सवे भेटी. न होईना संग तुटी, न संग तुटी ऐसे आवडले मना, ऐसे आवडले मना.
हरिजना सवे भेटी न हो अंगसंग तुटी. कुणाची भेटी? हरिजन कोण? नको भानगडीच काम आहे. कोण हरिजन? आदरणीय हरिभक्त परायण परमपूज्य वैकुंठवासी गुरुवर धुंडा महाराज देगलूरकर. असं इतकं सुंदर मांडायचं आहे. कोण हरिजन? जे हरीच्या भक्तीत रममाण होतात ते हरिजन. हरीच्या भक्तीत रममाण होतात ते हरिजन आहे. मग असे जे हरिजन आहेत म्हणजे संत आहेत, त्यांची मला काय व्हावी? भेट व्हावी. का बरं? देवाकडे काय विनंती आहे? कारण देवाशिवाय संतांची भेट होत नाही. बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली.
आहे संत भेटी जगजेठी कृपा
जर देवाने करुणा केली तर मग भेट. अतिशय अवघड आहे. चंद्रामृत सुखे सेववेन असताना तारवी धरवेन, पाय हेळा सागर तरवेन, पर्या साधूची भेट न होईल का. ऐसे कैशी आणि अहो अवघड आहे संतांची भेट होणार.
भेटती साधू
पण कारण समजा दुर्लभम त्रयमेव तर देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया, या तीन गोष्टी दुर्लभ आहे. साधूची भेट सुद्धा दुर्लभ अशा प्रकारची आहे.
दुर्लभ.
म्हणून संतांची भेट, देवा माझी तुला विनंती आहे, माझी वासना आहे, माझं मनाला असं आवडतंय, संतांची भेट मला हरिजनाची भेट होते देवा. पण भेट झाल्यानंतर पुन्हा ताटातूट होऊ देऊ नको. योग येत असतो पण क्षेम होणंही महत्वाचं आहे. योग जितका महत्वाचा आहे ना तितका क्षेम सुद्धा महत्वाचा आहे. भेट झाली पण पुन्हा एखाद्या वेळी काय होतं, नको ते भावना निर्माण होतात आणि नको ते दोष, अतिसामिप्यात दोष हा असं सुद्धा कधी कधी होत आहे. म्हणून ते दोष माझ्या ठिकाणी निर्माण होऊ नको देवा. आणि एक प्रमाण पुन्हा तत्सम प्रमाण, तत्सम प्रमाण शोधावं लागेल एखाद्या मला. एका जनार्दनी घडो त्यांचा संग न व्हावा वियोग जन्मोजन्मी.
योग जन्मोजन्मी
हे प्रमाण तत्सम त्यांचा एका जनार्दनी घडो त्यांचा संग, संग घडावा पण न व्हावा वियोग जन्मोजन्मी.
संग
पुन्हा वियोग होऊ नका, योग येऊ द्या पण वियोग होऊ नका. म्हणून हरिजनास वेळ भेटी न हो अंगसंग तुटी, आमची त्याची ताटातूट होऊ नका. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणाचं आहे. बहुतेक लक्षात आलं ना काही? सोपं सोपंच आहे हो. खरं म्हणजे अतिशय एकाग्रतेने जर कीर्तन तुम्ही ऐकलं, तुमच्यातली अनेक मंडळी कीर्तन करू शकतील. तसं काही करू नका, नाही तर आम्हाला कोणी बोलवणार नाही. आमचे मोहन महाराज शिंदे म्हणते आमच्याकडेच कीर्तनकार आहे आता. तुम्ही कथोरे साहेबांना सांगते, अहो नारायणराव नारायण पाटील आपल्याकडे पुष्कळ आहे, आता काय बोलवायचं म्हणून काय बोलवू, विदर्भातून नागपुरातून काय बोलवायचं कीर्तन. तसं काय सर्वजण काय करू नका. आताची मोठी गंमतच आहे. आता एक जण मला भेटला होता, एक माणूस कीर्तनकार, ते म्हणे बाबा जय हरी. ते म्हणे बा तुमचं लक्ष पाहिजे बरं आमच्यावर. मला वाटलं याच्यावर काय लक्ष ठेवायचं बा, हे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात असतात लक्ष देणं, तसं इकडं काय लक्ष द्यायचं का म्हणून आमचं लक्ष असावं. नाही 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 मी आता कीर्तन करायला लागलो ना, हां काही तारखे जर तुमच्या शिल्लक असल्या ना त्या मला देत जा. म्हणलं पण मागच्या वर्षी तुम्ही माळकरी नव्हते ना, आता आषाढीत घातली ना, मग आता कीर्तन दोन महिन्यापासून कीर्तन तयार केले, हा आता कीर्तन सुरू आहे. समजा एखादं तुमचं जाणं नाही झालं तर मला सांगा, आम्ही चुना लावून बोंब लावू. अरे इथे साधना लागते, तपश्चर्या लागते, अभ्यास असावा लागतो, आचार तसा असावा लागतो, तर आमच्या क्षेत्रात महत्वाचा आहे. ज्याचे आचार आणि विचार एका रेषेत आहेत तो आमच्या वारकरी संप्रदायाचा कार्यकर्ता आहे. विठ्ठल. आता जर आणखी बरं वाटलं, आता याच आठवड्यात आमचे आदरणीय आमच्या साहेबांचे मित्र, आमच्या साहेबांचे कथोरे साहेबांचे मित्र ते अगदी कीर्तनात होते, आमचे आदरणीय मुंडकुळे साहेब, तानाजी मुंडकुळे साहेब, आता याच आठवड्यात सगळे सप्ताह सुरूच आहे, तिथलं कीर्तन करून आलो त्यांचं संपूर्ण. असं असलं की जरा बरं वाटतं ना. आता कालचं तुम्हाला सांगितलं मी अगोदर, काल आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, काय अहो काय काय आश्चर्य बरं, खरंच मी गांधळून गेलो काल, बिलकुल गांधळून. तर आम्ही ठरवलेलं जे होतं, यांना मी सांगितलं अगोदर की आम्ही ठरवलं होतं की आपण जिथे बसणार आहे रामायण वाचायला त्यांनी तिथे बसावं, आपल्या मधोमध कुठेतरी तिथे बसावं. पण त्यांनी निरोप दिला तिथे पोहोचल्यानंतर किंवा साधू संत आहे, मी तिथे बसणार नाही, मी त्यांच्यासमोर बसणार आहे आणि आसन त्यांच्यापेक्षा कमी असावं लागणार आहे. आधीची गोष्ट अजब गोष्ट आहे, गोष्ट. चला मी पुढच्या शब्दाकडे वळतोय. मला हा शब्द हरिजनासवे भेटी न हो अंगसंग तुटी आणि ऐसे आवडते म्हणा, तुकाराम महाराज म्हणतात, तेव्हा जर मी संतांच्या सानिध्यात जीवन जगलो तरच माझ्या जगण्याला भलेपणा निर्माण होईल.
अंग मना
हे अभंगाच्या चौथ्या चरणात.
तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने.
तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने, तुका म्हणे जिने.
भले संत संगष्टने, भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
भले संत संगष्टने, भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना. देवा देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे
देवा पुरवावी वासना, देवा.
पुरवावी वासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.